रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कशात सर्व, तुम्हा सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय डाळ तडका. तर डाळ तडका बघा इथे किती छान असा मस्तपैकी झालेलं आहे आपल्याला. त्याचबरोबर जिरा राईस, चपाती आणि मेथीची भाजी. तर डाळ तडका एकदम ढाबे स्टाईल आपण आज बनवतोय. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तडका कसा बनवायचा ते बघूया. बनवतोय डाळ तडका. तर डाळ तडक्यासाठी इथे घेतलेली आहे मी तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे. डाळ छान अशी 2-3 पाण्याने धुवून आपल्याला कुकरला शिजून घ्यायची आहे. तर स्वच्छ धुवून मऊसूत अशी शिजून घेऊ. इथे आपण डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला डाळ छान अशी शिजून घ्यायची. थोडीशी हळद घेतलेली आहे मी, 2 चिमूट असून एवढी हळद घेतलेली आहे, जास्त नाही. डाळ तुरीची डाळ माझ्यावाली घरचीच बनवलेली डाळ आहे. थोडंसं मीठ. डाळ छान अशी मऊसूत आता शिजून घेऊया. गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी घालून डाळ छान अशी शिजून घेऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे डाळ तडक्यासाठी. तर कढई छान गरम झाली, तेल घालून घेऊया. इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. जिरे मोहरी घालून घेऊया. डाळ तडक्यासाठी कांदा उभा कट करून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. जरा थोडंसं मोठंच ठेवायचं टोमॅटो पण, आणि कांदा पण थोडासा मोठा मोठाच पाहिजे. तर जिरे मोहरी छान तडतडली, कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे. टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण छान परतून घ्यायचे. इथे डाळ छान अशी आपल्याला गळलेली आहे. आता आपल्याला तिला थोडंसं हटवून घ्यायचे, म्हणजे थोडंसं चमच्यानी फेटून घ्यायचे. हा जो भाजीचा चमचा आहे त्यानेच आपल्याला असं एकत्र करून घ्यायची डाळ छान अशी. तुमची जर समजा घरची अशी नवीन डाळ असली, ती जर समजा शिजत नसली तर त्याच्यासाठी एक ट्रिक्स आहे. तर ती ट्रिक्स तुम्ही तुम्हाला दाखवायची राहिली, मी तेच केलेलं आहे. थोडंसं आपण डाळ ज्यावेळेस शिजायला घालतो त्यावेळेस आपल्याला थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडासा सोडा घालून घेतला होता. तर डाळ बघा किती छान अशी मस्त शिजलेली आहे. थोडासा कढीपत्ता आणि हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. थोडीशी हळद, चमचा हिंग, 1 चमचा लाल मिरची पावडर, खाली काही पडलेली आहे, फुल चमचा घेतलेला होता पण छोटा चमचा आहे. छान परतून घेऊया. आता इथे आपल्याला सगळं साहित्य टाकल्यानंतर गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला जास्त कडक असं हे मसाले करून घ्यायचे, म्हणजे आपल्या डाळीला छान अशी फोडणी बसते.
तर बघा असा त्याच्यातून धूर वरती आलेला पाहिजे छान असं. आता इथे आपण डाळ वतून घेऊया. किंवा याच्यामध्ये तुम्हाला जर समजा खूपच हे वाटलं असेल तर तुम्ही छोटंसं भांडं घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरतून जाळ वरती येतो, म्हणजे मग त्याला म्हणतात डाळ तडका. मी तसं नाही करत, कारण की मला तसं नाही आवडत वरती जाळ यायला. मी डायरेक्ट वरतूनच टाकून देते. तर बघा आता तुम्ही आपल्याला डाळ तडका. तर डाळ तडका म्हटल्यानंतर ते एकदम हॉटेल स्टाईलच व्हायला पाहिजे, ढाबा स्टाईलच व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे ती थोडीशी घट्टसर पाहिजे. तर इथं आपण आता गॅस कमी करूया आणि आता वरतून आपल्याला फोडणी घालायची आहे. इथे आपण डाळ तडक्यासाठी मोठा चमचा घेतलेला आहे. तेल घालून घ्यायचं आहे, 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालेले आहे. जिरे घालून घ्यायचे, लाल मिरची घालून घ्यायची, आलं लसूण पेस्ट, थोडीशी लाल मिरची पावडर. झाला आपला डाळ तडका तयार. तर बघा एकदम ढाब्या स्टाईल आपल्याला डाळ तडका इथे तयार आहे. खूप छान असा मस्तपैकी रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.